ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
मालेगाव तालुक्यात एक आगळीवेगळी शिवजयंती साजरी करण्यात आली. टोकडे गावातील रहिवासी स्टंटमॅन भगवान फरस उर्फ भगतसिंग यांच्या स्टंटबाजीच्या चर्चा ह्या कायमच होत असतात. प्रत्येक सामाजिक उपक्रमात ते सक्रिय सहभाग घेत असतात आणि त्यांची कला ते तिथे नेहमीच सादर करत असतात. भगवान फरस उर्फ भगतसिंग हे टोकडे गावाची शान समजली जाते. त्यांच्या स्टंटबाजीची चर्चा ही महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही केली जाते. शिवजन्मोत्सवाच्या पावन पर्वावर भगवान फरस यांनी छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करून महाराजांसमोर ते नतमस्तक झाले आणि या पावन पर्वावर त्यांनी गाडीवरून स्टंटबाजी केली. त्यांच्या स्टंटबाजीचे बरेचसे व्हिडिओ viral झाले आहेत. त्यांची गिनीज बुकात नोंद व्हायला पाहिजे अशी त्यांची इच्छा आहे. त्यांचे म्हणणे आहे की 300 ते 400 किलोमीटरपर्यंत मी गाडीवरून स्टंटबाजी करू शकतो, तरी तीही कमीच पडेल. त्यांचे सर्वत्र कौतुक होते. त्यांची स्टंटबाजी बघायला प्रेक्षकांची गर्दीही असते. परंतु त्यांची एकच खंत आहे, ती अशी की आपली गिनीज बुकात नोंद व्हावी या दृष्टीने कोणीही पावले उचलू शकत नाही. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.